आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ह्या तारखेला उघडणार राज्यातील शाळा, तारीख झाली जाहीर. पहा नवीन अपडेट बारा जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्रभरातील लाखो सर्वजण नवीन शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभाची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच्या विद्यार्थ्यांमध्ये शाळा कधी सुरू होणार या चर्चेला उत्तेजन आले आहे. परंपरेनुसार दरवर्षी जून महिन्याच्या मध्यभागी नवीन शैक्षणिक सत्राची सुरुवात होत असते, परंतु यावर्षी परिस्थिती काहीशी वेगळी दिसत आहे. शैक्षणिक कॅलेंडरची अनिश्चितता. सामान्यतः पंधरा जून हा महाराष्ट्रातील शैक्षणिक संस्थांसाठी नवीन वर्षाच्या सुरुवातीचा निश्चित दिवस मानला जातो. यावर्षी देखील अनेक ठिकाणी अशीच अपेक्षा होती. राज्यातील सुमारे पंचवीस जिल्ह्यांमध्ये सोळा जूनपासून शाळा सुरू होण्याची चर्चा होत होती, तर विदर्भातील अकरा जिल्ह्यासाठी तेरा तेवीस जून ही तारीख ठरवली गेली होती. मात्र आता जून महिन्यामध्ये अर्धे दिवस निघून गेल्यानंतर राज्यातील शैक्षणिक संस्थांना अधिकृत मार्गदर्शन मिळालेले नाही. यामुळे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. प्रशासकीय निर्णयामध्ये विलंब. एप्रिल महिन्याच्या अखेरीस शिक्षक शिक्षण संचालनालयाने तेवीस जून दोन हजार पंचवीसपासून शाळा सुरू करण्याचा आदेश जारी केला होता. हा निर्णय घेताना हवामानाची परिस्थिती, परीक्षा वेळापत्रक आणि इतर शैक्षणिक आवश्यकता यांचा विचार करण्यात आला होता. तथापि ह्या निर्णयाची जिल्हास्तरावर योग्य ती अंमलबजावणी झाली नाही. जिल्हास्तरावरील अडचणी. जिल्हास्तरावर शैक्षणिक प्रशासनाकडून स्पष्ट दिशानिर्देश न मिळाल्यामुळे अनेक ठिकाणी आणि शैक्षणिक संस्था स्व स्वतःच निर्णय घेण्यास भाग पडले आहेत. काही संस्थांनी पंधरा जूनपासून शिक्षकांना बोलवलं आहे, तर काहींना वीस जून नंतरची व्यवस्था केली आहे. या विविधतेमुळे एकसमान शैक्षणिक कॅलेंडर राखणे अवघड झाले आहे. प्रवेश उत्सवाची अनिश्चितता. दरवर्षी राज्यभरात एकाच दिवशी साजरा होणारा प्रवेशोत्सव यावर्षी वेगवेगळ्या दिवशी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा सोहळा नवीन शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीचे प्रतीक मानला जातो आणि त्याचे महत्त्व अतिशय मोठे आहे. विद्यार्थी, पालक आणि शिक्षक सर्वजण या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. शिक्षकांच्या तयारीवरील परिणाम. शैक्षणिक कर्मचारी आणि शिक्षकांना नवीन वर्षाची तयारी करण्यासाठी पुरेसा वेळ मिळणे आवश्यक असते. पाठ्यक्रमाचे नियोजन, शैक्षणिक साहित्याची व्यवस्था आणि विद्यार्थ्यांसाठी आवश्यक सुविधांची तरतूद करण्यासाठी त्यांना वेळ लागतो. सध्याच्या अनिश्चिततेमुळे ह्या सर्व तयारीला बाधा येत आहे. अडचणीचे मुख्य कारण शालार्थ घोटाळ्याचा प्रभाव. राज्यातील शैक्षणिक निर्णयावर शालार्थ घोटाळ्याचा प्रभाव पडल्याने दिसून येत आहे. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर शिक्षणाधिकारी पुण्यात अस्थिर झाले आहेत. त्यामुळे अनेक महत्त्वाचे शैक्षणिक निर्णय रखडले आहेत. प्रशासकीय बदलामुळे नियमित कामकाजात व्यत्यय आला आहे. समन्वयाचा अभाव. राज्यस्तर आणि जिल्हास्तरावरील शैक्षणिक प्रशासनामध्ये योग्य समन्वयाचा अभाव दिसून येत आहे. केंद्रीय निर्णयाची स्थानिक पातळीवर अंमलबजावणी करण्यात अडचणी येत आहे, ज्यामुळे एक समान धोरण राबवणे कठीण झाले आहे. पालक आणि विद्यार्थ्यांची चिंता. आर्थिक नियोजनावरील परिणाम. अनेक पालकांनी नवीन शैक्षणिक वर्षासाठी आगाऊ तयारी केली होती. पुस्तके, गणवेश, शैक्षणिक साहित्य यासाठी त्यांनी खर्चाचे नियोजन केले होते. शाळा सुरू होण्याच्या तारखेत अनिश्चितता असल्यामुळे त्यांच्या नियोजनात व्यत्यय आला आहे. मानसिक तयारीचा प्रश्न. विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षासाठी मानसिक तयारी करण्यासाठी वेळ लागतो. उन्हाळी सुट्ट्यानंतर नियमित अभ्यासाच्या वातावरणात परत येणे हा एक महत्त्वाचा बदल असतो. अनिश्चिततेमुळे ह्या तयारीला अडथळा येत आहे. शैक्षणिक गुणवत्तेवरील परिणाम. अभ्यासक्रमाच्या नियोजनावर परिणाम. शैक्षणिक वर्षाच्या उशिरा सुरुवात झाल्यास संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी कमी कालावधी उपलब्ध होईल. यामुळे शिक्षकांना घाईघाईत अभ्यासक्रम पूर्ण करावा लागेल, ज्याचा शैक्षणिक गुणवत्तेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. परीक्षा वेळापत्रकावरील प्रभाव. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात उशिरा झाल्यास वर्षभरातील सर्व परीक्षेचे वेळापत्रक बदलावे लागेल. यामुळे राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील परीक्षांशी समन्वय साधणे कठीण होईल. समाधानाचे मार्ग. त्वरित निर्णयाची गरज. राज्य सरकारने शाळा सुरू होण्याबाबत त्वरित आणि स्पष्ट निर्णय घेणे आवश्यक आहे. या निर्णयाची जिल्हास्तरावर योग्य अंमलबजावणी करण्यासाठी स्पष्ट मार्गदर्शन देणे गरजेचे आहे. समन्वयाची सुधारणा. राज्य आणि जिल्हा स्तरावरील शैक्षणिक प्रशासनामध्ये बेहतर समन्वय साधण्याची गरज आहे. नियमित संवाद आणि माहितीचे आदानप्रदान यामुळे अशी अडचण टाळता येतील. दीर्घकालीन नियोजन. भविष्यात अशा परिस्थितीची पुनरावृत्ती टाळण्यासाठी शैक्षणिक कॅलेंडरचे दीर्घकालीन नियोजन करणे आवश्यक आहे. हवामानाचे बदल, सामाजिक परिस्थिती आणि इतर घटकाचा विचार करून लवचिक धोरण राखणे गरजेचे आहे. तंत्रज्ञानाचा वापर. शैक्षणिक प्रशासनात तंत्रज्ञानाचा अधिक वापर करून माहितीचे वेगवान प्रसारण आणि निर्णय प्रक्रियेला गती देता येईल. डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्वरित संवाद साधणे शक्य होईल. महाराष्ट्रातील शाळांच्या पुनर् पुनर्सुरुवातीच्या प्रश्नाचे विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण केले आहे. प्रशासकीय निर्णयामध्ये विलंब आणि समन्वयाचा अभाव यामुळे शैक्षणिक क्षेत्रात गोंधळ उडाला आहे. येत्या काही दिवसात या संदर्भात स्पष्ट मार्गदर्शन अपेक्षित आहे. शैक्षणिक गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हिताची काळजी घेण्यासाठी त्वरित आणि योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे. अस्वीकरण. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून संकलित केली आहे. या बातमीची शंभर टक्के सत्यता आम्ही हमी देत नाही. कृपया सुविचार सविचार विचार करून पुढील कारवाई करा. शैक्षणिक संस्थांच्या सुरुवातीसंदर्भात अधिकृत घोषणांची प्रतीक्षा करा आणि स्थानिक शिक्षण विभागाशी संपर्क साधा.